आता आपण जिल्हा परिषद पंचायत समितीचा विषय निघाला, येणाऱ्या भविष्य निवडणुकीमध्ये विशेषतः पंढरपूर नगरपालिकेमध्ये आपलं काय मत असणार आहे?
पंढरपूर शहराच्या नगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही सर्व ताकदीनिशी, शहर अध्यक्ष आमचे सुडके साहेब आहेत, तालुक्याचे अध्यक्ष आमचे अनिल नागटिळक आहेत, आणि ते ह्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पंढरपूर शहरामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं निवडणुकीला आम्ही समोर जाणार आहे, उतरणार आहे आणि तरुण कार्यकर्त्याला जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
आपले सहकारी मित्र भगीरथ भालके हे आता शिवसेनेच्या पक्षप्रवेशावरती अनेक तर्कवितर्क काढले जात आहेत. काल त्यांनी भरतशेठ गोगावले या संदर्भात देखील त्यांनी बैठक घेतली होती, त्यांचा आभार देखील मानले होते त्यांनी.
हां, तरी आता आम्ही कसं आमचा विठ्ठल परिवार आहे, कोण जरी इकडे तिकडं असेल तर उद्या मात्र नगरपालिकेला आम्ही सगळी एकत्र आणण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, त्याबद्दल दुमत नाही. काय मत मतांतर असतंय, कुणाला आम्हाला अजितदादांचं पटतंय, कुणाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्रीचे विचार पटतात, तसेच एकनाथराव शिंदेसाहेब राज्याचे उपमुख्यमंत्री यांचे काही लोकांना विचार पडतात, पण याचा सगळा मेळागोळा घालायची जबाबदारी आम्हाला त्या निमित्तानं पार पाडावी लागेल आणि त्या.